नमस्कार मित्रांनो, मी इम्तियाज मुलानी, लोकजनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण गेली 2-3 दिवस झालं एका गोष्टीचा पाठपुरावा करत आहे की ती गोष्ट म्हणजे कवटळी हद्दीमध्ये असलेल्या वन क्षेत्रामध्ये बेकायदेशीररित्या गौण खनिजाचं उत्खनन होत होते. म्हणजे तिथून बेकायदेशीररित्या, अवैधरित्या मुरुम वाहतूक होत होती आणि त्यामध्ये कारवाई केली जात नव्हती. नंतर तहसीलदार साहेब यांनी कारवाई केली, त्याची सुनावणीही ठेवली आणि वन विभाग ही जागे झाले आणि वन विभागाने बी कारवाई करण्यास सुरुवात केली. परंतु वन विभागाने कारवाई केली हे मात्र झालं, गुन्हा दाखल केला, परंतु त्यामध्ये वाहतूक करत असणारे, मुरुम काढत असणारे पॉकलेन असेल, 2-3 हायवा गाड्या होत्या, त्यामधील फक्त एकाच गाडीवरती गुन्हा दाखल करण्यात आला किंवा ती गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आली. परंतु तो पॉकलेन आणि इतर 2-3 गाड्या ज्या होत्या त्या का जप्त केल्या गेल्या नाहीत, याकडे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कारण की हा NP infra company आणि त्याचा पती म्हणजे प्रजापती यांच्यावरती कारवाई करणे एवढे अधिकाऱ्यांना सोपं नाही. कारण त्याच्या मागे बड्या नेत्याचा किंवा बड्या पुढाऱ्याचा किंवा बडी शक्ती, मोठी शक्ती त्याच्या पाठीमागं असल्याशिवाय तो ह्या इंदापूर तालुक्यात असे अवैध काम करू शकणार नाही. आणि आपण एकंदरीत पाहिलं तरी अनेक गावकऱ्यांच्या समोरून त्या ठिकाणाहून पॉकलेन नेला गेला, त्या 2-3 गाड्या घेऊन गेले, तरीही त्याच्यावरती कारवाई केली गेली नाही. फक्त एकाच गाडीवर म्हणजे रडकीचं डोळं पुसण्यासारखी कारवाई फक्त झालेली आहे, असंच एकंदरीत म्हणावे लागेल. कारण एकंदरीत असं इंदापुरात अशी चर्चा होत आहे की प्रजापतीच्या वरती किंवा NP इन्फ्रावरती कारवाई करणे म्हणजे अधिकाऱ्यांना मोठं धाडस करावं लागेल. कारण कुठंतरी अशी चर्चा एकंदरीत होते की आर्थिक लागेबांध किंवा काहीतरी अधिकाऱ्यांबरोबर ह्या NP infra असेल, प्रजापतीच्या मार्फत झालेले असे अशी एकंदरीत चर्चा इंदापूर तालुक्यामध्ये जोर धरू लागलेली आहे. ना असूही शकतं, कारण NP इन्फ्राचा प्रजापती आहे तो वारंवार अवैध धंद्यामध्ये पुढे येतोय, त्याची चर्चा होते, तसे प्रकरणंही पुढे येतात, तरीही त्याच्यावर कुठली कारवाई होताना दिसत नाही आणि नुसते रडकीचं डोळं पुसल्यासारखी कारवाई झालेली आहे असं एकंदरीत दिसत असेल. त्यामुळे तर इंदापुरात अशी चर्चा होत आहे की बाबा कुठे तर आर्थिक लागेबांध झाल्यामुळेच कुठे तर NP infra अधिकाऱ्यांना मुठीत घेत आहे असंही एकंदरीत दिसून येत आहे. आणि पुढं आपण हे पाहणार आहे की याच्यावरती काय कारवाई होती. तो संबंधित पोकलेन आणि दोन इतर राहिलेल्या हायवा गाड्या आणि त्यावरती कारवाई होते का, ते जप्त करतात का, हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आणि त्यावेळेस आपण समजू की ही कारवाई पूर्ण झालेली आहे. ते तत्पूर्वी आपण इथंच थांबूया. धन्यवाद.